शेतकरी मित्रांनो, आज आपण कृषी मित्र अविनाश सुरवसे या यूट्यूब चॅनेलवरती कांद्याच्या गड्ड्याला बुरशी लागू नये, परत कांद्याच्या गड्ड्याची वाढ व्हावं यासाठी आपण एक लिक्विड लिक्विड औषध तयार करणार आहोत. त्याचं नाव आहे बाळकृपामृत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे तर शेण, परत कपाळफुटीचं द दीड किलो कपाळफुटीचे यालाचे काढून घेतलेले ते, आणि एक किलो लिंबाचा पाला, परत दोनशे ग्राम गूळ आहे. आणि गेल्या बारीस आपण बाळ अमृत जे केलं तर त्याचे एक लिटर इरजन म्हणून ठेवलेलं आहे आणि आपल्याला दीड लिटर गवतर लागणार आहे. आणि ते बनवण्यासाठी आपल्याला दहा लिटर पाणी लागणार आहे. या पांढऱ्या बकेटमध्ये दहा लिटर पाणी आहे. मग आता आपण ते कसं करायचं याची विधी पाहूया. तर आता आपण या पाण्यामध्ये आधी कपाळफुटीचं दीड दीड किलो कांडून घेतलेलं आहे ते घालू म्हण. याच्यानं कांद्याची गड्ड्याची वाढ होते, कांद्याच्या गड्ड्याची साईज वाढते. परत हे कपाळफुटी आणि लिंबाचा पाला असल्यामुळे जमिनीतली बुरशी परत पिकावरनं वरून पडणारे जे काही रोग आहेत ते थांबवते याच्यापासून.
अरे गळलं.
आता आपण या दहा लिटर पाण्यात कपाळफुटी घातल्यानंतर आता आपण एक किलो लिंबाचा पाला घालणार आहोत. हे पहा, त्या बादलीत लिंबाचा पाला एक किलो, ते आता आपण दहा लिटर पाण्यात मिक्स करून देऊया. आता एवढं सगळं झाल्यानंतर आपण याच्यात दोनशे ग्रॅम गूळ घालून घेऊया. गूळ घेतलेला आहे. आपल्याकडे सेंद्रिय गूळ असेल तर एकदम भारी होईल. सेंद्रिय गूळ म्हणजे काळा गूळ घ्यायला पाहिजे आपण. आता या मिश्रणमध्ये आपण गाईचे दीड दीड लिटर जे गवतर घेतले ताजं गवतर, ते ताजं गवतर घालूया. हे एक लिटर झालं आणि दुसऱ्या डब्यात अर्धा लिटर आहे ते आपण घालूया.
अरे दिसायला पाहिजे असं. लय येड्यागांडीचा बघ.
आता याच्यात आपण इरजन घालून घेऊया. गेल्या बारीस जे बनवलं होतं ते इरजन आपण घालून घेऊया. इरजन का बरं घालायचं त्याचं कारण म्हणजे आता आपण गेल्या बारीस जे बनवायला तीन चार दिवस ठेवलं होतं त्याच्यातले जे काही सूक्ष्मजीव आहेत ते लवकर काम करायला सुरुवात करतील, जेणेकरून आपले सूक्ष्मजीव भरपूर प्रमाणात वाढ होतील. त्यासाठी आपण इरजन घातलेलं आहे. आता आपण या मिश्रणमध्ये गाईचं जे शेण घेतले ते शेण घालून घेऊया. देशी गाईचं शेण लागणार आहे ताजं.
हे शेण आपल्याला पूर्णपणे दहा लिटर पाण्यात एकदम असं मिक्स करून त्याच्या जे स्लरी केल्यासारखं, जेणेकरून त्याचे आत गड्डे नाही राहणार आणि सूक्ष्मजीवची वाढ लवकर होईल. आपल्याला हे मिश्रण रोज सकाळ संध्याकाळ घड्याळाच्या काट्याप्रमाणे प्रथम दिशेला बारा वेळेस आणि विरुद्ध दिशेला बारा वेळेस असं आपण फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून सूक्ष्मजीवची वाढ होईल आणि त्यात ऑक्सिजन ऑक्सिजन मोठ्या प्रमाणात जाईल हलवल्यानंतर. आता हे हलवून झाल्यानंतर आपण याच्यावर एक रक्त झाकून ठेवूया, जेणेकरून त्यात ऑक्सिजन सहज जाईल. प्लास्टिकचं पोतं झाकल्यानंतर उष्णताची उष्णता वाढून सूक्ष्मजीव मरण्याची शक्यता आहे, म्हणून आपण हे सुतळीच्या पोत्याचा वापर करत आहे. आता हे जे मिश्रण आपण तयार केलेलं आहे ते मिश्रण आता आपण आंब्याच्या झाडाखाली ठेवले आहे, जेणेकरून ऊन जास्त लागणार नाही आणि सूक्ष्मजीवची मर होणार नाही. हे हे जे आपण आपण शेतात फवारल्यानंतर पाण्यामधून सोडल्यानंतर जे काही परिणाम म्हणजे चांगले परिणाम आहेत ते आपण आता साक्षात त्यांच्या शेतात जाऊन पाहणार आहोत. त्यांनी कांद्यावरती प्रयोग केले. याच्या आधी देखील मी बाळ अमृत हे बनवण्या बनवायचं बाळ अमृत बनवायचं व्हिडिओ तयार केला होता, ते जर पाहिला नसेल तर आपल्या चॅनलवरती जाऊन हे व्हिडिओ पाहू शकता. आणि मी त्याच्यानंतर व्हिडिओ न टाकण्याचे मागचे एक कारण म्हणजे आपण डायरेक्ट त्याचा प्रयोग आणि प्रयोग केल्यानंतर जे काही परिणाम आलेत ते आपण डायरेक्ट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी मी हे व्हिडिओ न आपल्या चॅनलवरती टाकलं नाही. आता आपण डायरेक्ट त्यांच्या शेतात जाऊन कांद्याची जशी वाढ झाली आहे ते दाखवणार आहोत. त्यांनी पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीने कांद्याची कांद्याच्यावरती फवारणी परत पाण्यातून सोडलेलं आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपण सेंद्रिय पद्धतीने पिकवलेल्या कांद्या या कांद्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तर या प्लॉटला आता अडीच महिने झालेले आहेत. तर अडीच महिन्यानंतर याला एकही रासायनिक फवारणी केलेली नाही आणि यावरती तणनाशक देखील फवारलेलं नाही. दोन दोन वेळेस खुरपणी झालेली आहे. अडीच महिन्याचं आता हे सध्याचं पीक आहे. तर या अडीच महिन्याच्या पिकाला लावल्यानंतर पंधरा दिवसानंतर आपण एक बाळ अमृत हे या प्रकारचे एक जैविक जैविक टॉनिक फवारून घेतले, परत पाण्यात देखील सोडले आणि त्यामुळे आपल्या पिकाला रोग काही जास्त पडलं नाही. पंधरा दिवसानंतर बाळ अमृत सोडल्यानंतर त्याच्या पाचव्या ते सहाव्या दिवशी देशी दारूची फवारणी केलेली आहे. देशी दारू फवारल्यामुळे देशी दारू फवारल्यामुळे याच्यावरती कोणत्याही प्रकारचा व्हायरस पडला नाही. आता यावर्षीच्या याच्यात जर बघायला गेलं तर कांदे रासायनिक पद्धतीनं केल्यानंतर कितीही खर्च जरी केला तरी कांद्यावरती रोग हा भरपूर प्रमाणात पडलेला आहे. सेंद्रिय पद्धतीने पिकवलेले आहेत तर अडीच महिन्यानंतर या कांद्याची अशी पोत आहे. परत गड्डे पाहायचं झालं तर हे पहा, अशा प्रकारे गड्डे देखील झालेले आहेत जागी जागी. आता याला आपण व्हिडिओच्या पहिला सांगितलेलं जे काही औषध आहे अमृत पाण्याचं ते आपण फवारणार आहोत आणि पाण्यातही सोडणार आहोत. त्या औषधामध्ये कपाळफुटी म्हणजे फुटफुट्याचं जे काही आपण येलाचं चूर्ण जे घेतलं होतं त्याने आपले कांदे कांद्याची साईज वाढते, म्हणजे गड्डा फुगतो. आपण रासायनिक प्र रासायनिक पद्धतीने जर आपण गड्डा फुगायचं औषध मारलं तर ते कांदे आपण जास्त दिवस साठवून ठेवू शकत नाही, कारण त्यात रासायनिक पद्धतीने फुगवल्यामुळे त्यात पाणी जास्त प्रमाणात असते आणि पाणी जास्त असल्यानंतर कांदा खराब होण्याची शक्यता आहे. आणि हे कसं आता पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीने पिकवलेलं आहे. आणि हे जर लागवण झाल्यानंतर महिन्यानंतर एक पोतं सुपर आणि अर्धा पोतं युरिया हे एवढीच मात्रा दिलेली आहे. एवढ्या पूर्ण राना रान हे एक एकर आहे, एक एकरचा प्लॉट आहे. त्या एक एकरच्या प्लॉटसाठी एक पोतं सुपर आणि अर्ध पोतं युरिया हे दोनच रासायनिक खत घातल्यानंतर याला याला बघा याला दीड महिन्यानंतर ताक आणि आवळा यांचं जे औषध आहे टॉनिक ते फवारून घेतलेलं आहे. त्यामुळे देखील व्हायरस या कांद्यावरती पडलेला नाही. ते जर आपणास ताक आणि टॉन ताक ताकाचं म्हणजे ताक आणि आवळ्याचं जर टॉनिक माहिती करून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये लिहून पाठवा, जेणेकरून मी पुढला व्हिडिओ देखील त्यावर बनवून देईन. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. आणि तुम्हाला देखील हे सेंद्रिय पद्धतीने केलेले कांदे आवडले असले तर तुम्ही देखील सेंद्रिय पद्धतीने करा आणि भरपूर प्रमाणात उत्पन्न काढा आणि जास्तीत जास्त आपल्या जमिनीला सुपीक बनवण्याचा प्रयत्न करा.